नमस्कार, मी सौ अनुराधा श्रीराम आंबेगावकर, लातूर, महाराष्ट्र. आदिनाथ सरांनी आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये मी माझा सहभाग नोंदवलेला आहे गट क्रमांक पाचमध्ये. मी श्लोक निवडलेले आहेत श्रीमद भगवद्गीता याच्यातील अध्याय क्रमांक अठरावा, त्याच्यातील श्लोक क्रमांक आहेत पासष्ट आणि सहासष्ट. भगवंतांनी अर्जुनाला केलेला उपदेश यामध्ये हे दोन श्लोक येतात. भगवद्गीता म्हणजे काय, तर संभ्रम अवस्थेत पडलेल्या अर्जुनाला केलेला उपदेश म्हणजेच श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ होय. हा उपनिदे उपनिषद ग्रंथ म्हणजेच महाभारतातील भीष्मपर्वातील काही अध्याय सातशे श्लोकाचे हे वेगवेगळे वर्गीकरणामध्ये केलेले आहेत. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्मयोग सांगितला, सांख्ययोग सांगितला, भक्तियोग सांगितला, त्रिगुण त्रिगुण सांगितलं, अष्टधा प्रकृती सांगितली आणि <clears throat> विश्वरूप दर्शन घडवलं. तरी पण अर्जुनाचा संभ्रम दूर होत नव्हता. अर्जुना अर्जुन हा कायम संभ्रमातच होता. माझी शंका निरसन झाली आहे असं शेवटपर्यंत तो म्हटलाच नाही. म्हणजे तो अजूनही द्विधा परिस्थितीमध्ये होता. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण अर्जुना म्हणतात, मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यंते प्रतिजाने प्रियोसि मे. हे अर्जुना, तू माझ्यामध्ये मन ठेव, मला शरण ये, माझ्यामध्ये तू लीन हो, म्हणजेच माझ्यावर तू प्रेम कर. मी माझा तो आवडता भक्त आहेस. मी तुला सत्य अगदी शपथेवर सांगतो की तू माझा आवडता भक्त आहेस. तुझं आणि माझं नातं भक्त आणि भगवंत, शिष्य आणि गुरु, मित्रत्वाचं नातं आपलं आहे. मी तुला सगळं काही सांगितलं तरी पण तुझ्या शंकेचं निरसन होत नाही. म्हणून मला परत परत हेच सांगावं लागत आहे की तू मला येऊन मिळ, मला शरण ये. म्हणजे तू माझ्यात समर्पित हो, म्हणजे तू आणि मी वेगळं राहणार नाही. यासाठी भगवंतानी सांगितलं की ज्याप्रमाणे मीठ हे सागरामध्ये विरघळून जातं, त्यावेळेस मिठाचा खडा सागरात जातो, पण पुन्हा जर आपल्याला मिठाचा खडा वेगळा काढावा म्हटलं तर आपण काढू शकत नाही. ते मीठ सागरमय होतं. इथेच माऊली म्हणतात, सैंधव सिंधू पडोनिया तो क्षणो धनंजया, तेणे विरेची की उरोनिया कारण क्या. अर्थात हे खडे मीठ विरघळून गेल्यानंतर त्याचं खडेपण राहत नाही. ज्याप्रमाणे एखादा मणी आहे तो सोन्यामध्ये विलीन होतो, एखादी पाण्याची लाट आहे ती पाण्यामध्ये विरून जाते आणि मग ते लाट पाणीमय होतं, मणी सोनेमय होतं, त्यांचं वेगळेपण दाखवता येत नाही. त्याचप्रमाणे तू जर मला शरण आलास तर तू माझ्यापासून वेगळं राहणारच नाहीस. आणि हे समजून सांगत असताना पुढं म्हणतात, भगवंत पुढे म्हणतात, सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व धर्म म्हणजे काय? तू केलेलं कर्तव्य कर्म ते मला अर्पण कर, म्हणजेच सर्व धर्म कर्तव्य कर्म आहे. तू जे काही कर्तव्य कर्म करशील ते मला अर्पण कर, म्हणजेच तू मला शरण ये. मला शरण ये म्हणजे कोणाला शरण ये? भगवंताला शरण ये. मी परब्रह्म परमात्मा आहे, मी भगवंत आहे, मला तू शरण ये, तुझी मी पापापासून मुक्तता करतो. तू भिवू नकोस, करता करविता तू स्वतःला समजू नकोस, करता करविता तर मी आहे, तू फक्त निमित्त मात्र आहेस. तुला भीती कशाची वाटते? तू जर माझ्यात येऊन मिळालास, तू मला शरण आलास तर तुझी मी पापापासून मुक्ती तर करतोच करतो, पण तुझं सर्वस्व माझ्या शिरावर घेतो. म्हणजे तुला जे वाटतंय की नाही, मी असं का करू, मी माझ्या नातेवाईकांना का मारू, मी माझ्या नातेवाईकांना मारणं हा माझा धर्म आहे का? पण क्षत्रिय धर्म तू सोडू नकोस. तो शूरता हा क्षत्रियाचा धर्म आहे. तू मारत नाहीस आहेस, तू फक्त निमित्त मात्र आहेस. तुला मी माझ्यामध्येच सांभाळून घेतो. हे सगळं कार्य माझंच आहे. आणि अजून एक महत्त्वाचं, तू मारणार तर कोणाला मारणार आहेस? देह आणि देही हे दोन आहेत. म्हणजे आत्मा हा अमर आहे आणि आत्म्याला जर मारलास, आत्मा तर मरतच नाही. मग दुःख कोणत्या गोष्टीचं करायचे? शरीर गेलं त्याचं, आत्मा तर अमरच आहे. बरं, तू मारतोस तेही नाही, मारणारा मीच आहे, करता करविता मीच आहे. त्यामुळं हे दुःख करत बसू नकोस. आणि तुझ्या शंकेचं निरसन मी आत्तापर्यंत केलेलं आहे, तुला सगळं काही समजून सांगितलेलं आहे. तू माझा आवडता प्रिय भक्त आहेस म्हणून मी तुला हे तत्त्वज्ञान सांगत आहे. त्यामुळं तू मला शरण ये, मी तुला तुझ्या पापापासून मुक्ती करतो आणि हे सगळं तुझं शंकेचं निरसन मी करत आहे. धन्यवाद.